जिस चीज को तुम सच्चे दिल से चाहो उसे मिलाने में सारी कायनात जुट जाती है, असं म्हटलं जातं. परंतु तर जर तुम्हाला PSI व्हायचं असेल तर मात्र काही क्रायटेरिया आहेत, त्यामध्ये शिक्षणाची अर्हता आहे आणि उंचीची अर्हता आहे. PSI होण्याची इच्छा आहे, व्हायचंच आहे, स्वप्न बघितलेलं आहे वर्दीचं, मग या दोन अर्हता मात्र आपल्याला पूर्णच कराव्या लागतील, तरच आपल्याला ते स्वप्न बघण्याचा अधिकार आहे असं म्हणता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतंय की आपण PSI झालं पाहिजे, कारण 2020 आणि 21मध्ये महाराष्ट्रभरातील बऱ्यापैकी विद्यार्थी, कानाकोपऱ्यातील विद्यार्थी ग्रामीण भागातील अतिशय खडतर परिस्थितीतून येऊन त्यांनी PSI पदी यश मिळवलेलं आहे आणि त्यांच्या यशोगाथा आपण PSI पॉडकास्टच्या माध्यमातून आपल्या या चॅनलवरती टाकत आहोत. तुम्ही सर्वजण त्याला खूप चांगला प्रतिसाद देत आहे. आता परवाच संतोष नावाच्या एका विद्यार्थ्याची यशोगाथा आपण टाकली आणि ती यशोगाथा अशी आहे की अगदी पारधी समाजातून तो आलेला विद्यार्थी आणि आपल्या सगळ्यांना माहिती की तिथली सामाजिक पार्श्वभूमी कशी आहे, त्या पार्श्वभूमीतून येऊन आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेऊन त्याने हे स्वप्न बघितलं. आधी पोलीस भरतीची तयारी केली, पोलीस भरतीची तयारी करत असताना कुठेतरी मोठ्या स्वप्नाकडे जाण्याचा प्रयत्न त्याने केला आणि त्याला यशसुद्धा मिळालं आणि आज PSI म्हणून संतोषची निवड झालेली आहे. तर असंच तुमच्यापैकी बरेच जण हे स्वप्न बघत असतील, तर त्यांच्यासाठी माझ्याकडून आणि इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं एक मोठी अनाऊन्समेंट आहे की जे विद्यार्थी हे स्वप्न बघतायत PSI होण्याचं, परंतु त्यांची काही आर्थिक अडचण आहे किंवा इतर काही अडचणी आहेत, मग घरबसल्या तयारी करायची आहे, पुण्यासारख्या शहरामध्ये मोठ्या शहरांमध्ये जाऊन तयारी करता येणं शक्य नाही आहे, बऱ्याच अडचणी आहेत, त्याच्यावरती एकच सोल्युशन आहे, ती म्हणजे PSI scholarship test. तर या PSI scholarship टेस्टच्या माध्यमातून आपण साधारणतः 20 मेला ही टेस्ट आयोजित केलेली आहे आणि 20 मे रोजी तुम्हाला ही टेस्ट द्यायची आहे आणि त्या टेस्ट दिल्यानंतर जी काही बॅचची फीज आहे त्या फीजमध्ये 70% सवलत तुम्हा सर्वांना लागू असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आवर्जून एनरोल करायचं आहे आणि या टेस्टला रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक प्रोसेस आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही काय करायचं आहे, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ॲप डाउनलोड करायचं आहे. मग ॲपवरती गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की अशा पद्धतीने हे ॲप आहे आणि मग त्या ॲपमध्ये इथं तुम्हाला खाली दिसतात option home, batches, store, chats आणि प्रोफाईल. मग आपण काय करायचं आहे, स्टोअरवरती क्लिक करायचं आहे. स्टोअरवरती क्लिक केल्यानंतर हे पुढचं पेज ओपन होतं. इथं तुम्हाला ते स्कॉलरशिप जे टेस्ट आहे त्याच्या बाबतीमध्ये इथं तुम्हाला ते दिसेल. 1 रुपयामध्ये तुम्हाला ते बाय नाव करायचं आहे आणि ते एकदा तुम्ही हे परचेस केली टेस्ट की मग 20 तारखेला तुम्हाला ती स्कॉलरशिप टेस्ट जी आहे ती देता येणार आहे.
ठीक आहे, तर तुम्हा सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ही स्कॉलरशिप टेस्ट. तर आवर्जून तुम्ही सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करा आणि या सर्व प्रोसेसमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत असणार आहे. 2021च्या या रिझल्टमध्ये इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून हे जे यशवंत तुम्ही बघताय, आता यांच्या सगळ्यांची व्हिडिओसुद्धा येत आहेत. आपण आता लवकरच यांचा एक सत्कार समारंभसुद्धा पुणे शहरामध्ये आयोजित करणार आहोत. त्यावेळेस तुम्हा सगळ्यांना मी निमंत्रित करणारच आहे आणि या सगळ्यांचं परत एकदा आपण अभिनंदन करू आणि आपल्या या आजच्या विषयाला सुरुवात करू. ठीक आहे, आजचा आपला विषय आहे आणि त्यातली पहिली अर्हता आहे शैक्षणिक अर्हता. आता बरेच विद्यार्थी आहेत, 11वी 12वीला आहेत, पदवीचे शिक्षण FY SY TYला आहेत. अशा विद्यार्थ्यांचे मला फोन येत आहेत की सर आत्तापासून तयारी केली तर होईल का, किंवा शैक्षणिक अर्हता काय आहे, 12वी आहे का पदवी आहे? तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्याकडं पदवी असणं गरजेचंच आहे. जर तुम्हाला PSI व्हायचं आहे तर तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. नो डिप्लोमा, नो 11वी 12वी, तर आपल्याला पदवी लागते. तयारी तुम्ही 11वी 12वीपासून करा, FY SY TYपासून करा, परंतु ती तयारी करत असताना आपण 12वीला सुद्धा चांगले मार्क घेतले पाहिजेत. आपण FY SY TY ग्रॅज्युएशनला सुद्धा फर्स्ट क्लास कसा मिळेल याच्या तयारीमध्ये राहा आणि मग एकदा चांगल्या मार्काने आपल्याला पदवी मिळाली. मार्कांचं लिमिटेशन नाही आहे, इथं कितीही मार्क असले तरी चालतील, पण डिग्री असणं गरजेचं आहे, डिग्री पास असणं गरजेचं आहे. आता काय म्हटलेलं आहे आयोगाने बघा, सर्वसाधारणपणे काय सांगितलेलं आहे तर उद्योग निरीक्षक आणि वाहन निरीक्षक हे जे काही टेक्निकलचे पद आहेत त्यासाठी टेक्निकल अर्थ आहे ते सोडा. मग PSI साठी काय, इतर संवर्गाकरिता किंवा PSI साठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवीस समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता. मग पदवी ही कोणत्याही ज्ञानशाखेची चालेल, कोणत्याही फॅकल्टीची चालेल, arts, commerce, science, BBA, BCA, pharmacy, engineering अशा कोणत्याही शाखेची पदवी, पण ती रेकग्नाइज पाहिजे. कुणाकडून रेकग्नाइज पाहिजे? मान्यताप्राप्त विद्यापीठातून, UGCकडून रेकग्नाइज युनिव्हर्सिटीजकडून तुमची ती पदवी पाहिजे. खाजगी पदवी नको आहे. ती रेकग्नाइज आहे का हे आधी तिथं चौकशी करा. जर ॲडमिशन घेतलेले असतील तर रेकग्नाइज आहे का ते विचारा. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची पदवी चालते. त्यानंतर तुमचं जे काही आता ॲटोनॉमस युनिव्हर्सिटीज आहेत त्यांच्यासुद्धा पदव्या चालतात, फक्त ती मान्यताप्राप्त विद्यापीठं आहेत का याची मात्र तुम्ही नक्की चौकशी करा आणि त्या माध्यमातून तयारी करत असताना, कारण पुढे जाऊन बऱ्याच वेळेस असं होतं की मी डिप्लोमा केला, पदवी केली, परंतु ते प्रायव्हेट निघाली आणि मग तिथे इलिजिबल दाखवत नाही आहे, असं होण्याची शक्यता असते. तो धोका आपल्याला टाळायचा आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की माझी पदवी फार्मसीमध्ये आहे, मी हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे, मी अमुक अमुक शिक्षण घेतलेलं आहे, तर ती जर रेकग्नाइज युनिव्हर्सिटीकडून मिळालेली पदवी असेल तरीही तुम्ही इथं इलिजिबल आहात, तुम्ही पात्र आहात PSI पदासाठी. आपल्याला म्हटलेलं आहे कोणत्याही ज्ञानशाखेची पदवी फक्त मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून मिळालेली पाहिजे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरी अट काय आहे, मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. आता इथं बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम असतात. प्रॉब्लेम काय असतात बघा, काय मराठी भाषेचे ज्ञान सिद्ध करण्यासाठी CBSE board जो आहे, हा CBSE board, central board जो आहे, या CBSE बोर्डच्या विद्यार्थ्यांना दहावीला मराठी नसतं, त्यांना इंग्रजी आणि हिंदी असतं. मग त्यांनी काय करायचं? मराठी भाषेचं ज्ञान त्यांचं कसं प्रूव्ह झालं पाहिजे? आणि खरं तर आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये मराठी या एका स्वतंत्र विषयाची परीक्षा द्यायचीच आहे. मग अर्ज करण्यासाठी अडथळे येतात का? CBSE बोर्डच्या विद्यार्थ्यांना मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे? तर त्यासाठी एक प्रो फार्मा येतो. तो प्रो फार्माचा फॉर्मॅट हा माझ्याकडे आहे. हा प्रो फार्मा तुम्हाला मी या नंबरला मला तुम्ही व्हॉट्सअप करा, 8262913101. जे विद्यार्थी CBSE बोर्डाचे आहेत आणि ज्यांच्याकडे मराठी भाषा, म्हणजे आता जे SSC बोर्डाचे आहेत त्यांच्या सर्टिफिकेटवरती दहावीला मराठी दिलेलं असतं, तिथं तुम्हाला पास दिसत असतं, म्हणजे तुम्हाला मराठी लिहिता, वाचता, बोलता येते हे सिद्ध होतं. आता CBSE वाल्यांचं हे सिद्ध होत नाही. मग काय करावं लागेल? तर एक प्रोफार्मा येतो, एक फॉर्मॅट आहे, तो माझ्याकडे आहे. 8262913101 या नंबरला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप केल्यानंतर तो तुम्हाला मी CBSE वाल्यांना पाठवेल आणि मग तो प्रोफार्मा घ्यायचा आणि असं एखादं कॉलेज गाठायचं की जिथं मराठी डिपार्टमेंट आहे आणि मग त्या मराठी डिपार्टमेंटमध्ये जायचं आणि त्यांना सांगायचं, ते एक टेस्ट देतात, एखादा निबंध लिहायला सांगतील वगैरे, आणि मग तिथं लिहून दाखवायचं मराठीत मला लिहिता येतं, बोलता येतं, वाचता येतं. ठीक आहे. मग हे एकदा तुम्ही सिद्ध केलं की मग तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान आहे असं MPSC ग्राह्य धरते. लक्षात ठेवा, मराठी भाषेचे ज्ञान आहे असे MPSC ग्राह्य धरते. समजला हा मुद्दा? आता आपल्यापैकी कोण आहे का CBSE बोर्डाचं, तर त्याने जरूर कमेंट करून सांगावं. ठीक आहे, आणि लागली तर आमची मदत घ्यायला हरकत नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, संबंधित शैक्षणिक अर्हतेच्या पदवी किंवा पदविका शेवटच्या वर्षाच्या परीक्षेस बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेकरिता अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज आणि माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. अनिवार्य राहील म्हणजे मुद्दा काय आहे लक्षात घ्या. आता जे विद्यार्थी फायनल इयरला आहेत आणि त्या फायनल इयरला असणारे विद्यार्थीसुद्धा ह्या परीक्षेचा फॉर्म भरू शकतात. अजून PSI पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही आहे आणि आता बऱ्याच जणांच्या लास्ट सेमिस्टरचे एक्झाम सुरू आहेत. तर तुम्ही सगळेजण या आगामी येणाऱ्या या PSI पदासाठी जी जाहिरात येणार आहे त्यासाठी पात्र होणार आहात, इतकं लक्षात ठेवा. मुद्दा काय आहे त्यांचा की समजा आत्ता त्यांनी सांगितलं की जुलैमध्ये समजा आपण म्हणू एक तारीख आपण पकडून चालू, 15 जुलैला तुमची पूर्वपरीक्षा होते आहे तर, आणि तुम्ही फायनल इयरचे तुमचे रिझल्ट येणं बाकी आहे, तरी तुम्ही हा एक्झाम फॉर्म भरू शकता का? तर यस, तुम्ही एक्झाम फॉर्म भरू शकता. ही 15 जुलैला समजा परीक्षा होत असेल तर ती देऊ शकता, पण ही परीक्षा तुम्ही पास झालात 15 जुलैची पूर्वपरीक्षा, तुम्ही फार स्मार्ट आहात, फार हुशार आहात, ओके, आणि एकदम इनबॉर्न टॅलेंट तुमच्यामध्ये आहे आणि अगदी थोड्याच कालावधीमध्ये तुम्ही, पण काही जण असे असतात की अगदी 11वी 12वीपासून ध्येय त्यांचं ठरलेलं आहे, ध्येय वर्दी त्यांची ठरलेली आहे, हात धुवून त्याच्या मागे लागलेले असतात आणि त्यांची तयारीसुद्धा चांगली झालेली असते आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये ग्रॅज्युएशन होण्याच्या आधीच त्यांची पूर्वपरीक्षा पास ते होतात. मग ही पूर्वपरीक्षा पास झालो आपण, समजा ही प्रिलिम्स आपली क्लिअर झालो आपण, क्वालिफाय झालो आपण, ठीक आहे. परंतु मेनचा फॉर्म भरायचा आहे. आता समजा 15 जुलैला आपली ही काय झाली आहे, प्री झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की साधारणतः जून, जुलै, ऑगस्टमध्ये तुमचा फॉर्म भरायचा आहे. समजा 15 ऑगस्टच्या आधी, 15 ऑगस्ट ही तुमची मेनचा फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. तर 15 ऑगस्टच्या आधी मात्र तुमच्या हातामध्ये डिग्रीचा रिझल्ट असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. प्री जरी क्वालिफाय झाला आणि 15 ऑगस्टच्या आधी समजा तुमची डिग्रीचं निकालच नाही लागला किंवा तुम्ही फेल झाला दुर्दैवाने, तर मात्र तुम्हाला मेन्स देता येणार नाही. हे डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी इथं सांगतोय मी, ठीक आहे. 165 हाईट चालेल का? हो चालणार आहे अमोल लिंबोरे, चालणार आहे अमोल, काहीच हरकत नाही. आता त्या हाईटकडेच यायचं आपल्याला, आधी शैक्षणिक अर्हता समजून घेऊ आपण, ठीक आहे. आता बघा, आंतरवासित किंवा कार्यशाळेतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव असेल असे पदविकाधारकाने अट मुख्य परीक्षेचा अर्ज स्वीकारण्याच्या विहित दिनांकापर्यंत पूर्ण केलेला असला पाहिजे. म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या बाबतीमध्ये हे मुद्दे आहेत, ठीक आहे. फायनल इयरला असणाऱ्या विद्यार्थ्यांना आता कळालं असेल. आता शारीरिक अर्हता, आता अमोल तुझ्या मुद्द्याकडे यायचं आहे. शारीरिक अर्हता म्हणजे फिजिकल क्रायटेरिया काय? PSI हे पद पोलीस दलामधलं आहे. पोलीस दलामध्ये शारीरिक अर्हता गरजेची आहे का? तर नक्की गरजेची आहे, कारण आपल्याला दोन हात करावे लागतात. ज्या दुष्ट प्रवृत्ती असतात त्यांच्यासोबत आपल्याला दोन हात करावे लागतात आणि मग त्यासाठी आपली शारीरिक अर्हता, आपलं शरीर हे मजबूत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. मग यासाठी बघा काय अर्हता आहे. मग त्यामध्ये पुरुष आणि महिला या दोघांसाठी पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI उंची जी आहे ती 165 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे, पुरुषांची उंची. मग हे कसं कळणार की माझी उंची 165 सेंटीमीटर आहे की नाही? हे कसं कळणार तुम्हाला? ऑथेंटिक कसं कळणार? काय कराल तुम्ही अमोल? बघा, मग काय करायचं, सरकारी दवाखान्यामध्ये जायचं. आपल्या जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये तिथं त्या अशा लावलेली असते ती पट्टी, ऑथेंटिक लावलेली असते. मग त्या सरकारी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर आपली हाईट तिथं अनवाणी पायानं, लक्षात ठेवा इथं 165 सेंटीमीटर अनवाणी, कमीत कमी 165 सेंटीमीटर, ठीक आहे. अनवाणी चप्पल घालून हाईट मोजली प्रॉब्लेममध्ये याल, सगळे प्री क्वालिफाय व्हाल, मेन्स क्वालिफाय व्हाल आणि मग हाईटच नाही भरली असं नको व्हायला, ठीक आहे. तर त्या गोष्टीची काळजी घ्या. आपली हाईट 165 आहे का हे आधी क्लिअर करून घ्या, तरच या PSI पदाचं स्वप्न बघा. हाईट जर कमी असेल तर दुर्दैवानं तुम्हाला मग दुसऱ्या परीक्षांची तयारी करता येऊ शकते, ठीक आहे. आता छातीचा क्रायटेरिया आहे, हा थोडा फ्लेक्झिबल आहे. न फुगवता 79 आणि फुगवण्याची क्षमता किमान 5 सेंटीमीटर म्हणजे 84.
79 तुमची न फुगवता आणि फुगून 84 भरली पाहिजे अशा पद्धतीनं. ठीक आहे, मग हे 5-5चं राहील. समजा तुमची छाती 80 भरली तर ती 85 झाली पाहिजे, समजा 85 भरली तर ती 90 झाली पाहिजे. ठीक आहे, 5 न ती फुगली पाहिजे. अशा पद्धतीनं हा छातीचा क्रायटेरिया पुरुषांच्या बाबतीमधला महत्त्वाचा आहे, याला दुर्लक्ष करू नका. ठीक आहे, तुम्ही फिजिकलची तयारी करत असाल तर इथं अडचण येत नाही, परंतु जाड असाल, बल्की असाल, फॅटी असाल तर तुमची 90ची 95 होण्याला अडचणी येतात. ठीक आहे, किंवा एकदमच तुमची छिडछिडीत बांधा आहे तर 79च्या खालीसुद्धा ती भरता कामा नये, याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. मग त्यासाठी आत्तापासूनच आपल्या चेस्टवरती फोकस करा. चेस्टचे वेगवेगळे व्यायाम हे चांगल्या ट्रेनरच्या माध्यमातून करता येतात. चांगल्या ट्रेनरकडे गेल्यानंतर तुम्हाला तो चेस्ट प्रेस असेल किंवा चेस्टच्या बाबतीमध्ये एक ठराविक व्यायाम आहेत, ते व्यायाम केल्यानंतर इथं तुम्हाला सराईतपणे हा क्रायटेरिया पूर्ण करता येणं शक्य आहे. ठीक आहे, तर हा फिजिकल क्रायटेरिया महत्त्वाचा आहे. उंची ही आपल्याला जन्मजात लाभते, आता त्यात काय बदल करता येतात काय नाही करता येत हे तुमच्या तुमच्यापाशी, इथं मात्र तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी करून हा क्रायटेरिया पूर्ण करू शकता. महिलांच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, 157 सेंटीमीटर अनवाणी कमीत कमी उंची असणं गरजेचं आहे, 157 सेंटीमीटर्स. ठीक आहे, महिलांच्या बाबतीमध्ये. आणि या सगळ्या बाबतीमध्ये काय सूचना दिलेली आहे, संबंधित संवर्गातील नियुक्तीकरता शिफारस झालेल्या उमेदवारांची शारीरिक मोजमापे नियुक्ती करण्यापूर्वी शासनामार्फत सक्षम प्राधिकाऱ्याकडून तपासून घेण्यात येतील आणि विहित शारीरिक पात्रता नसल्यास संबंधित उमेदवार नियुक्तीसाठी अपात्र राहील, अपात्र ठरेल तो जर त्यानं हे क्रायटेरिया फुलफिल केले नाही, त्यानं प्री क्वालिफाय केली, मेन्स क्वालिफाय केली, खूप चांगले मार्क आणले, परंतु फिजिकल क्रायटेरियाज त्यानं फुलफिल नाही केला तर मात्र त्याला अपात्र धरण्यात येईल. तर हा आपला होता शैक्षणिक आणि शारीरिक अर्हतेचा मुद्दा. कशासाठीचा? PSI पदासाठीचा. इनिशियल स्टेजपासून तुम्ही जर PSI पदाची तयारी करत असाल, तुमच्या घरात कोणी करत असेल, तुमच्या परिवारात कोणी करत असेल, तर त्याच्या तुमच्या गावामध्ये कोणी करत असेल, तुमच्या आजूबाजूला कोणी PSI होण्याचं स्वप्न पाहत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपले सगळे मागचे व्हिडिओसुद्धा तिथं त्याला नक्की शेअर करा, कारण त्या बिचाराला ह्या सगळ्या गोष्टी जर आधीच माहीत पडल्या तर त्याची तयारी जी आहे ही चांगल्या पद्धतीने होऊ शकते. त्याला तयारी करण्यामध्ये एक वेगळी ऊर्जा त्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळू शकते. तर तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, तर PSI झाल्यानंतर असा एक चांगला सत्कार समारंभ आम्ही घेत असतो, मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार समारंभ होत असतो. ठीक आहे, यामध्ये मान्यवर बघा, महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक, महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रमुख प्रवीण दीक्षित सर आपल्याकडे आलेले होते. त्यानंतर डॉक्टर अरुण अडसूळ सर, पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू, हे आपल्याकडे आलेले होते फेलिस्टेशनसाठी. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा इथे कुठेतरी दिसण्याचं तुम्ही नियोजन करा. 200पेक्षा जास्त सिलेक्शन आत्तापर्यंत इन्फिनिटी अकॅडमीनं आपल्या दिलेले आहेत PSI पदासाठी. पुढचा नंबर हा तुमचा आहे.
ठीक आहे, गाठणार ना मग? नक्की गाठा. तर त्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या सर्व टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Wish you all the best. Thank you.